आता दुसरा मुद्दा आहे तो आता मी इथं काढायला नाही पाहिजे, पण तरी सुद्धा सांगतो की आता जे राजकारण चालू आहे ते आपलं भावकीव चालू आहे. राजकारणाचा आता जे मुद्दे सगळे बाहेर चालू आहेत ते काय काहींच्या मनात आहे की ती भावकी एकत्र करायची, वैयक्तिक अमक्याला मतं मागायची, कणशांनी कणशांचीच मतं फक्त घ्यायची, हा अपप्रचार भरपूर चालू आहे. आणि त्यासाठी आता ही सगळी पुढची अडवणूक चालू आहे की त्या तुमचं लीड कसं कमी होईल, तुमचं पॅनल विजय होणार का? तर मी तुम्हाला आज सांगतो 101% एक जिल्ह्यात पिंपरीचा विकास हे पॅनल तुमचा, मी लीड म्हणत नाही 200-400चं मिळेल, पण 10 मतात का होईना पण तुम्ही सगळे लागणार आहे. आता ह्याच्यातून पुढचा अर्थ असा काढला जाणार आहे की बघा 400 मतावरून हे 10 मतावर आला, म्हणजे याच्या पायाखालची वाळू सरकली, हे परत पण बोलणार आहे. हा मुद्दा आहे. तुम्ही सगळे सभासदांना माझी विनंती आहे की अपप्रचाराला कोणी बळी पडू नका. राहिला दुसरा तिसरा विषय की जिल्हा बँकेच्या माध्यमातून जे काय विकासाची कामं केली जातात त्याला खासदार नितीन पाटील यांचं पाठबळ माझ्या पाठीमागे भरपूर आहे. खासदार नितीन पाटील, नितीन काका, त्यांचे वडील कैलासवासी लक्ष्मणराव पाटील यांच्या पाठीमागे लागून मी जिल्हा बँक आपल्या गावामध्ये आणत असताना मी म्हणजे माझे सहकारी त्यामध्ये सगळे होते, मी एकटा नव्हतो. कैलासवासी यशवंतराव कुलकर्णी, वसंतराव कणसे गुरुजी हे सगळे माझ्याबरोबर होते, मी नाही म्हणत नाहीये. माझ्याबरोबर असणारा मी काही मोठा नेता झालो नाही, मी त्यांच्या पाठीमागं त्या होतो मी, पण त्यांना वाटतंय की मी पुढे निघालोय म्हणून माझा कुणालाही विरोध नाहीये. माझी इच्छा एकच आहे की संस्थेचं कामकाज हे माझे वडील माधवराव कणसे, कैलासवासी माधवराव कणसे, कैलासवासी आबासो तुकाराम पवार, कैलासवासी आसमुद्दीन इनामदार, कैलासवासी बाबुराव कुलकर्णी ह्या सगळ्यांनी त्यावेळेस विकासाचा उद्देश ठेवून ही संस्था स्थापन केलेली आहे.
अहो, एकनाथ दादा राहिले.
एकनाथ दादा, एकनाथ पाटलू कणसे हे सगळे म्हणजे माझ्याकडे अनावधान एखाद्याचं नाव राहील
कसं काय करताय? हा, नाही पण घ्या शक्यतो.
नाही सांगतोय तुम्हाला, पण ह्या सगळ्यांनी चांगल्या उद्देशानं संस्था गावामध्ये स्थापन केलेली आहे. त्याही संस्थेचं रोपटं चांगलं वाढलेलं आहे, त्यामध्ये कुठं गालबोट लागले असेल तर त्यातून आपण बाहेर निघालेलो आहे. आणि इथून पुढं एक रुपयाचाही भ्रष्टाचार झालेला पिंपरी विकास सेवा संस्थेमधील कुणीही दाखवावा, त्याला मी पाहिजे तिथं मी येऊन त्यांच्या पुढे माफी मागेन. जे माझ्या आता जी संचालक मंडळामध्ये आत्ताच्या नवीन नेमणुकीमध्ये आता जी घेतले आहेत त्यामध्ये तरुण आहेत, काही ज्येष्ठ आहेत, मार्गदर्शन जुन्या नव्याचा मेळ घेतलेला आहे. या सगळ्याचा विचार करून सर्व सभासदांनी अतिशय काळजीपूर्वक छत्री या चिन्हावर शिक्का मारणे आहे. राहिला दुसरा विषय आहे येतोय आणखी की ठराव, जिल्हा बँकेचे ठराव, ह्या ठरावामध्ये प्रत्येक गावामध्ये कोणीकडे असं मी कुणाचंही नामोल्लेख यात करत नाही. जिल्हा बँकेचे ठरावामध्ये पैसे दिले जातात ज्यांच्या नावाचा ठराव असेल त्यांना. मी 2 मिनिटं. आजपर्यंत मी जसा 84 पासून मी राजकारणामध्ये इथलं गावामध्ये आहे. आता त्यातल्या पाठीमागचं काय एवढं मला आठवत नाही, पण 5 ते 6 ठराव हे माझ्यासमोर झालेले आहेत. त्यामध्ये नामोल्लेख करतो तुम्हाला मी. विष्णुपंत कणसे, हनुमंतराव कणसे, वसंतराव कणसे, यशवंतराव कुलकर्णी आणि ॲडव्होकेट अशोकराव पवार, हा कृष्णाजी रामचंद्र फडतरे, या सगळ्यांचे ठराव आम्ही केलेले आहेत. आजपर्यंत ह्या ठरावामध्ये पिंपरी गावामध्ये 1 रुपया कोणी घेतलेला नाही. जर कोणी घेतला असेल तो हस्ते परहस्ते त्यांच्या खिशात गेला असेल. आजपर्यंत पिंपरीमध्ये जिल्हा बँकेची शाखा मिळावी म्हणून अनेक गावांच्या इथं तयारी होत्या किंवा पिंपरी गावामध्ये शाखा मी बाकीच्या गावांनी मागणी केली होती. आता शाखा तशी सहजासहजी मिळत नाही, पण कैलासवासी लक्ष्मणराव पाटील, लालासाहेब शिंदे, सुनील खत्री, संभाजी गायकवाड या सगळ्यांनी त्यावेळेस मला पूर्ण सहकार्य केलं आणि पिंपरी गावामध्ये शाखा आणण्यासाठी त्यांनी फार मोलाचा मला मदत केलेली आहे. आणि त्याची उपराई म्हणून आज तागामध्ये ताटमानेने मी त्यांच्या पुढे जातो. आजपर्यंत ताटमानेने जाण्याचं कारण असं की मी कुणालाही कशातही मिळणार नाही. 1 रुपया जरी त्यांच्याकडे एक 10 लाख जरी मी घेतले असते तर ताटमानेनं काम सांगायची माझी कधी ताकद झाली नसती. त्यामुळं मी तिथं आठवड्यातील 4 दिवस कावडे जिल्हा बँकेमध्ये असतो. आजपर्यंतचा प्रामाणिक मी सांगतो तुम्हाला की सगळ्यांच्या कळलेलं आहे मला, म्हणजे बाहेर कळलं आहे, रात्री कळलेलं आहे, कोण 10 लाख म्हणतंय, कोण 5 लाख कोण म्हणतंय, 15 लाख कोण म्हणतंय. 1 रुपयाही जिल्हा बँकेच्या ठरावामध्ये आपल्याबरोबर माझ्याबरोबर असणाऱ्या सहकाऱ्यांनी कुणीही घेतलेला नाही. त्यामुळं इथून पुढेही घेणार नाही. आता काहींचं मत असं येतंय की त्यानं पैसे का घेतले नाही, तर त्याचा मुलगा बँकेमध्ये लावायचा आहे. आता मी तुम्हाला दुसरं सांगतो की माझ्या मुलाला कोरोना सालामध्ये 20 20 17 18 19 20ला माझा मुलगा IT कॉलेजला पुण्याला मी जॉबला होता. तिथं त्याला पगार 37,000 रुपये होता. त्यानं तिथं 2 वर्ष जॉब केला, त्याला मी तिथनं काढला. मला जर नोकरीची आवश्यकता असती, माझ्या मुलाचं लग्न करायचं म्हणून मी त्याला जर ठेवला असता की काय नाव तू नोकरी कर, म्हणजे खालच्या पातळीला कोणी जाऊ नका. मी खोलात जायचं म्हणलं तर अजून मला भरपूर इथं काढा येणार आहे. तर अपप्रचार तुम्ही करू नका, मी करणार नाही, तुम्ही करू नका. पाणी वापर संस्था कशा चालल्या काय चालल्या तुम्ही कुणाचा आरोप करू नका. मला माहिती आहे कशा चालल्या ती. माझ्याबरोबर आता सुरेश बापू आहेत, बापूराव साळुंके आहेत, मानसिंग पवार आहेत, रणजित भोसले आहेत. सगळ्यांना माहिती आहे संस्था कशा चालल्या होत्या आणि काय झालंय ती. त्यामुळं वैयक्तिक तुम्ही जेवढं देशात जाल तेवढं मी बाहेर काढेन. त्यामुळं माझं स्पष्ट मत आहे, तुम्ही विरोधाला विरोध करताय तर विकासासाठी करा. तुम्ही सभासदांच्या पुढे जावा, तुमच्या भूमिका मांडा आणि त्याची इच्छा असेल तर तो मतदान करेल. तर तुम्ही बाहेर अपप्रचार करून कुणाची टाळकी फोडण्याचं कुणी काम करू नका.
एवढीच माझी विनंती आहे. हे माझं स्पष्ट मत असं आहे, राजकीय वरचा कुणाचा आता खासदार शरद पवार पक्षाचे सुद्धा लोक आपल्याबरोबर आहेत, त्यामुळे कुणी असं म्हणू नका तिथं फक्त आमदार मनोजदादा घोरपडे आहेत, नितीन पाटील आहेत आणि अजितदादा आहेत, आपले शिंदे साहेब आहेत. तर ह्यामध्ये सर्व समावेशक पॅनल आहे, आपलं महायुती नाव आहे त्याचं, भलं बाहेरच्या महायुतीचं नाव काही असू द्या. त्यामुळं सगळ्यांना माझी विनंती आहे, राजकीय हेवेदावे बाजूला ठेवा. उद्या मी कुणालाही म्हणणार नाही की तुम्ही इथं जावा आणि तिथं जावा, फक्त गावच्या विकासासाठी सुरेश बापू भोसले आपल्या साथीला लागलेले आहेत, तात्यासाहेब आहेत, ऋषी तुपे आहे. या सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्यातले अंतर्गत मतभेद काय असतील, आमच्या हेवेदावे हे बाजूला ठेवा. आज कोण मोठा कोण मोठा म्हणण्यापेक्षा गावात तुम्ही एकत्र येऊन विकास करा, एवढीच माझी विनंती आहे. जास्त काय बोलायला लावू नका, पुढे कोणी चिडवू नका. माझी विनंती आहे सगळ्यांना की संस्थेच्या कामकाजात कामकाज करत असताना संस्थेच्या विकासासाठी तुम्ही मुद्दे तुमचे मांडा. आम्ही सगळे पॅनल प्रमुख जे इथं बसलेलो आहोत ते तुमच्या पुढे आम्ही उत्तर द्यायला तयार आहे, एवढंच बोलतो.
की पाठीमागे आपण एक 55 लाखाचं काम आणलेलं, हरी सोनगावकर ते ऋषिकेश तुपेच्या नर्सरीपर्यंतचा रस्ता होता, खडीकरण होतं ते. त्या खडीकरण 2022 च्या एंडला मंजूर झालेलं. पण त्यानंतर काय झालं की थोडंसं प्रक्रिया लांबली, मग 6 महिने. तर आम्ही 6 महिन्याचे वर्ष 1.5 वर्ष आम्ही कंटिन्यू फॉलोअप करत होतो. म्हणलं एक कागदपत्र कुठं थांबली, कशामुळे थांबली, का थांबली. त्यावेळेस जर सर्व व्यवस्थित बघितल्यानंतर मग एक वर्षानंतर समजलं की ती फाईल तेथील एक कर्मचाऱ्याने लपवून ठेवली. तर मी ते कर्मचाऱ्याला विचारलं की तुम्ही फाईल लपवण्याचा रिझन काय, तर त्या कर्मचाऱ्याने काही सांगितलं नाही. पण त्या पाठीमागचे जे शिलेदार होते की गावचा विकास करून द्यायचा नाही, ते शिलेदार मी ओळखले. त्यानंतर आता प्रत्येकाला एकच सांगितलं की तुम्ही गावच्या विकासाला आडवं येऊ नका. कोणत्याही भागातला विकास असेल, विकास ह्या साईडचा असेल त्या साईडचा, मला तो नाही पाहिजे, मला संपूर्ण गावच्या विकासासाठी मी प्रयत्न करतोय. आता वेळेनुसार मला कोणाचं नाव नाही घ्यायचं, पण ते प्रत्येक उत्तर त्या कर्मचाऱ्याची नोकरी गेल्याशिवाय राहणार नाही हे वरतीपर्यंत सांगितलेलं आहे. त्याच्यावर चौकशी लागणार आहे आणि काही दिवसात चौकशी होऊन तो कर्मचारी आज घरी बसणार आहे. पण ह्या राजकारणासाठी असले उद्योग करू नका. त्याची उत्तर आता उत्तर हे साधं मिळणार नाही, उत्तर आता खालून पासून वरून पर्यंत सरकार आपलं आहे. त्यामुळे कोणत्याही गोष्टीचं नाही, विकासाचं राजकारण करा, राजकारण होत राहतं. आज इलेक्शन होतील, उद्या इलेक्शन येतील, अजून 4 दिवसांनी इलेक्शन होतील, पण एकमेकाला मिळणारी कामं आपण एकत्र करू आणि एकत्र बसू आणि एकत्र करून एक सुजलाम सुफलाम हे आपलं गाव बनवू. नक्कीच हे 2 मुद्दे बोलायचे होते. धन्यवाद.
एकच ध्यास पिंपरीचा विकास महायुतीच्या पॅनेलच्या उमेदवाराच्या प्रचाराचा नारळ बाळसिद्धनाथाच्या कृपेने आज आपण चालू केलेला आहे. आज सर्व आपल्या पिंपरी गावातील सर्व मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. बाळसिद्धाच्या नावाने चांग भलं.